नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण पाठ्यपुस्तक इयत्ता चौथी परिसर अभ्यास भाग दोन या पुस्तकातील दहा नंबरचा धडा शर्तीने खिंड लढली याचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. पान नंबर आहे चाळीस आणि एकेचाळीस. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण शर्तीने खिंड लढली या धड्यावरील स्वाध्याय अभ्यासणार आहोत.
चला तर बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू शर्तीने खिंड लढली याचा स्वाध्याय.
रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अ. सिद्दी जोहरने टिंबाटिंबा गडाला पन्हाळगडाला चौफेर वेढा घातला. आ. बाजीप्रभूंची टिंबाटिंबा बघून शिवराय गहिवरले. बाजीप्रभूंची स्वामी भक्ती बघून शिवराय गहिवरले. तीन. ई. घोडखिंड टिंबाटिंबा या नावानेच इतिहासात अमर झाली. घोडखिंड पावनखिंड या नावाने नेच इतिहासात अमर झाली.
समजलं बालमित्रांनो? हे तुम्ही वहीत लिहा.
आता पुढे पाहू प्रश्न क्रमांक दोन, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. शिवरायांनी पन्हाळगडच्या वेढ्यातून सुटका करून घेण्यासाठी सिद्दीला कोणता निरोप पाठवला? शिवरायांनी पन्हाळगडातून सुटका करून घेण्यासाठी लवकरच किल्ला तुमच्या स्वाधीन करतो असा निरोप सिद्दीला पाठवला. आ. सिद्दी जोहर का चवताळला? शिवराय हातावर तुरी देऊन निसटल्याचे लक्षात येताच सिद्दी चवताळून गेला. ई. विशाळगडाकडे जाताना शिवराय बाजीप्रभूला काय म्हणाले? विशाळगडाकडे जाताना शिवराय बाजीप्रभूला प्रेमाने भेटले व म्हणाले, आम्ही गडावर जातो, तेथे पोहोचताच तोफांचे आवाज होतील, मग ताबडतोब खिंड सोडून तुम्ही निघून या.
समजलं बालमित्रांनो? आता पाहू
प्रश्न तीन, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा.
अ. पन्हाळगडच्या वेढ्यातून बाहेर पडण्यासाठी शिवरायांनी कोणती युक्ती योजली?
शिवरायांनी वेढ्यातून निसटून जाण्यासाठी एक युक्ती योजली. त्यांनी दोन पालख्या सज्ज केल्या. एकीतून शिवराय अवघड वाटेने बाहेर जाणार आणि
दुसरीतून शिवरायांचा वेश धारण केलेली व्यक्ती राजदिंडी दरवाजातून बाहेर पडणार.
दुसरी पालखी शत्रू सैन्याला सहज दिसणार असल्याने ती पकडली जाणार आणि शिवाजी राजाच पकडल्याचे समजून शत्रू जल्लोष करणार. एवढ्यात शिवराय अवघड वाटेने निसटून जाणार, अशी ती योजना होती. आ. बाजीप्रभूने शत्रूला घोडखिंडीत रोखण्यासाठी कोणती योजना आखली?
उत्तर आहे,
बाजीप्रभूने आपल्या हातात समशेर घेतली आणि तो खिंडीच्या तोंडाशी उभा राहिला. त्याने मावळ्यांच्या तुकड्या पाडल्या, त्यांना जागा नेमून
त्यांना जागा नेमून दिल्या. मावळ्यांनी दगड गोटे जमा केले आणि ते आपापल्या जागी तयारीने उभे राहिले. खिंडीच्या तोंडावर मावळ्यांची पोलादी फळी तयार झाली. इतक्यात शत्रूच्या युद्धगर्जना ऐकू आल्या. शत्रू खिंडीखाली आला होता. बाजी मावळ्यांना म्हणाला, बहादूर मर्दानो हुशार! जीव गेला तरी जागा सोडू नका. गनिमांना खिंड चढू देऊ नका. बाजीप्रभू आणि त्यांचे मावळे खिंडीच्या तोंडाशी पाय रोवून उभे ठाकले. अशी ती योजना होती. प्रश्न चार. कारणे लिहा. अ. आदिलशहा भयंकर चिडला. कारण अफजलखानाच्या वधामुळे विजापुरात हाहाकार उडाला. त्याच्या मागोमाग शिवरायांनी विजापूरकरांच्या ताब्यातील पन्हाळगड जिंकला. त्यामुळे आदिलशहा भयंकर चिडला. असे या प्रश्नाचे उत्तर तुम्ही लिहायचे आहे. आ. शिवरायांच्या सेवेमधील शिवा काशीद अमर झाला. कारण
शिवा काशीद हा शिवरायांच्या
शिवरायांच्या सेवेतील वेशभूषा करणारा तो सेवक होता. तो मोठा धाडसी आणि चतुर होता. ठरल्याप्रमाणे शिवाची पालखी राजदिंडीच्या बाहेर पडली. रात्रीची वेळ होती. धो धो पाऊस पडत होता. तरी शत्रूचे काही सैनिक पहारा देत होते. त्यांनी ही पालखी पकडली. शिवाजीराजास पकडला असे समजून त्यांनी ती पालखी सिद्दी जोहरच्या छावणीत नेली. थोड्या वेळाने शिवा काशीदचा डाव उघडकीस आला तेव्हा सिद्दीने संतापून त्याला तत्काळ ठार केले. शिवरायांसाठी, स्वराज्यासाठी शिवा काशीदने आत्मबलिदान केले. तो अमर झाला.
समजलं बालमित्रांनो?
ई. पावनखिंड इतिहासात अमर झाली. तोफांचे आवाज धारातीर्थ कोसळलेल्या बाजीच्या कानी पडले. महाराज गडावर पोचले. मी माझी चाकरी बजावली. आता मी सुखाने मरतो. असे म्हणून त्या स्वामीभक्त बाजीप्रभूंनी प्राण सोडला. ही बातमी विशाळगडावर महाराजांना समजली तेव्हा त्यांना मोठे दुःख झाले आणि ते म्हणाले, बाजीप्रभू देशपांडे स्वराज्यासाठी धारातीर्थी पडले. बांदलांच्या लोकांनी युद्धाची शर्थ केली. बाजीप्रभूसारखे देशभक्त होते म्हणून स्वराज्याचे पाऊल पुढे पडले. त्या स्वामिनिष्ठांच्या रक्ताने घोडखिंड पावन झाली. पावनखिंड या नावानेच इतिहासात ती अमर झाली. असे याचे उत्तर लिहायचे आहे. प्रश्न पाच. कोणते लिहा. अ. शूर पण क्रूर होता. सिद्दी जोहर शूर पण क्रूर होता. त्यानंतर आ. घोडखिंडीत शर्थीचे झुंज देणारे बाजीप्रभू देशपांडे. त्यानंतर ई. वेड्यातून निसटून जाणारे शिवराय. उपक्रम. शिवरायांच्या सेवेमधील स्वामिनिष्ठ सेवकांच्या शिक्षकांच्या मदतीने अधिक माहिती मिळवा. जसे की बाजीप्रभू देशपांडे, शिवा काशीद असे बरेच सरदार होते. त्यांची माहिती तुम्ही शिक्षकांच्या मदतीने मिळवायची आहे. समजलं बालमित्रांनो? अशा तऱ्हेने आज आपण उपक्रम, कोणते लिहा, कारणे लिहा, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा हा स्वाध्याय अभ्यासलेला आहे.